नमस्कार, Swaraj K Khedkar kitchen YouTube recipe चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मेंदूवडे. त्यासाठी मी एक ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवलं. त्यामध्ये थोडेसे चिली फ्लेक्स त्यामध्ये थोडेसे चिली फ्लेक्स, चवीपुरतं मीठ, थोडंसं जिरे, थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि थोडंसं तेल ॲड केलंय. आता हे मिश्रण, हे सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेतले आणि यामध्ये आपण ॲड करणार आहोत, एक ग्लास पाणी घेतलंय तर अर्धा ग्लास जवळपास रवा. त्यानंतर तयार केलेल्या पाण्यामधील मिश्रणामध्ये आपण सांगितल्याप्रमाणे रवा ॲड करणार आहोत आणि हा रवा छान शिजून घेणार आहोत. तोपर्यंत आपला रवा रव्याचा ह्यामध्ये पूर्ण पाणी ॲब्झॉर्ब होऊन एक प्रकारचा उंडा क्रिएट होत नाही तोपर्यंत आपण रवा वाफवून घेणार आहोत. तोपर्यंत रवा वाफेपर्यंत आपण एका चटणीची तयारी करू. आपण एका पॅनमध्ये थोडंसं तेल ॲड केलंय आणि त्यामध्ये आपण चिरलेला थोडासा कांदा, टोमॅटो, लाल मिरची असेल तर लाल मिरची, आता माझ्याकडे नव्हती, थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ आणि थोडीशी चटणी ॲड करणार आहे आणि हे छान परतून घेऊ. आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि पाणी ॲड करून आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून आपली चटणी तयार होईल. आपला वाफवलेला रवा या पद्धतीने झालेला आहे. आपण आता गॅस गॅस बंद करून त्याला एका परातीमध्ये काढून घेऊ थंड होण्यासाठी आणि याचा छानसा असा उंडा बांधू. तोपर्यंत आपली चटणी देखील तयार होत आहे. आता छान टमाटे कांदे वाफवून घेतले, त्याच्यात थोडासा एक छोटासा गुळाचा तुकडा टाकलाय. आता ह्याची सुद्धा गॅसची फ्लेम आपण बंद करू आणि ह्याला थंड झाल्यावर मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊ. हा उंडा गार झाल्यानंतर आपण याचे छोटे छोटे मेंदूवडे बनवूयात.
अशा पद्धतीने आपण टोमॅटोची चटणी ही मिक्सरच्या भांड्याला फिरून घेतलेली आहे आणि ही आपली चटणी तयार झाली. आणि आपण या थंड केलेल्या उंड्याचे याप्रमाणे असे छोटे छोटे मेंदूवडे तयार करून घेतलेले आहे. आता आपण हे मेंदूवडे <clears throat> तळून घेऊयात. त्यासाठी मी एक कढई तेल गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. अशा पद्धतीने आपण आपले आप्पे अशा पद्धतीने आपण सर्व पिठाचे मेंदूवडे बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे मेंदूवडे छान गरम तेलामध्ये फ्राय करत आहोत.
असं काहीच नाही.